या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरात ईद स्नेहमिलन समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वरुड व सण उत्सव समिती ग्रामपंचायत जरूड व स्वर्गीय विश्रामजी यावलकर स्मृती समारोह समिती वरुड, उत्क्रांती शिक्षण संस्था जरूड आणि जामे मस्जिद समिती जरूड यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. या ईद स्नेहमिलन सोहळ्यात गुणवंताचा सत्कार करण्यात आला व विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी निळकंठ यावलकर यांचा लूक चांगलाच चर्चेचा विषय ठरला. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये ईदी ईदीचा स्नेहमिलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत पठाण सर आहे. नेमकं कुठल्या कुठले कार्यक्रम झाले सर आज आणि विशेष म्हणजे अशा कार्यक्रमांना काळाची गरज आहे, काय सांगू शकाल कार्यक्रमासंदर्भात?
आम्ही मागच्या दोन वर्षापासून ईद स्नेहमिलन समारंभाचे आयोजन करत आहोत. याचे खऱ्या अर्थानं याचे जे उद्गाते आहेत हे जरूड नगरीचे माजी सरपंच आणि माजी सैनिक माननीय सुधाकररावजी मानकर साहेब आहेत. त्यांनी जरूड नगरीमध्ये सण उत्सव समिती स्थापन केली आणि या सण उत्सव समितीच्या माध्यमातून सर्व धर्माचे, सर्व समाजाचे सण सामूहिकरित्या साजरा करण्याचा निर्णय घेतला. पहिल्यांदा आम्ही चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सामूहिकरित्या साजरी केली, जी सहसा एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जयंती कोणी साजरी करत नाही, ती पण आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची सामूहिक जयंती साजरी केली. त्यानंतर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांची जयंती आम्ही सामूहिकरित्या साजरी केली. असं करता करता सगळ्याच समाजाचे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही सोबत घेत आलो आणि ईद जवळ आली आणि मग ईद आल्यानंतर या हा कार्यक्रम दोन वर्ष जरूडला झालेला होता. तर यावर्षी या उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे जे प्रमुख आहेत, जे सचिव आहेत त्या संस्थेचे, मी रुस्तम अली सर यांनी असा आग्रह केला की सर, वर जरूडमध्ये तर कार्यक्रम नेहमी होतातच, पण एकदा हा कार्यक्रम आपण वरुडला पण घेऊया. आणि पण माझी अशी इच्छा आहे की वरुडसोबतच हा कार्यक्रम आता यावर्षी जरी वेळ झाला असला तरी येणाऱ्या काळामध्ये हे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये व्हावे. किमान जरूडनंतर वरुड, शेघाट, आमनेर, पुसला अशा वेगवेगळ्या गावात झाले पाहिजे. कारण आमचे वानखडे सर, रामरावजी वानखडे सर म्हणतात की अशा कार्यक्रमातून सामाजिक अभिसरण होण्यास मदत होते. म्हणजे समाज एकत्रित येतो, आपसातले जे काही गैरसमज असतात ते गैरसमज दूर होतात. मोहम्मद पैगंबरां साहेबांनी म्हटलेलं आहे की इल्म से बड़ी दौलत कुछ नहीं है. म्हणजे इल्म म्हणजे ज्ञान. तुम्हें यदि ज़िंदगी में अच्छी ज़िंदगी जीना है तो इंसान बनकर जीना है तो तुम्हें इल्म हासिल करना होगा, और इल्म हासिल करने के लिए तुम्हें यदि अरब से चीन भी जाना पड़े तो आप जाइए, लेकिन इल्म हासिल कीजिए, क्योंकि ज़िंदगी में जितनी भी मुसीबतें आती है, जितनी भी समस्याएं आती है, वो बेइल्मी से आती है. आपल्या मराठीमध्ये सुद्धा अज्ञानाला अंधार म्हटलेला आहे आणि ज्ञानाला उजेड म्हटलेला आहे. तो ज्ञान म्हणजेच इल्म आहे आणि त्याची दावत देण्यासाठी, तो विचार सर्वांपर्यंत जाण्यासाठी आम्ही हा अल्पसा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न यशस्वी करण्यासाठी उर्दू एज्युकेशन सोसायटीचं फार मोठं योगदान आहे. मग ती मॅनेजमेंट असो, त्यांचे शिक्षकवृंद असो, त्यासोबतच आदरणीय कॉम्रेड अरविंदजी वानखडे, ॲडव्होकेट योगेश नागले, कमल नारायणजी उईके, त्यानंतर गंगाधरजी दौंडे, नावांची यादी फार मोठी आहे. मी जर कोणाचं नाव घेण्यात कमी पडलो, त्यानंतर इम्रान सरांचं फार मोठं योगदान आहे. आणि यावेळी आम्ही मागच्या तीन वर्षापासून ज्या ज्या लोकांनी आम्हाला या कार्यक्रमात सह स सहकार्य केलेलं आहे, आम्ही त्यांचा सन्मानपत्र देऊन उचित गौरव केलेला आहे. मुस्लिम समाजामध्ये जे सहा डॉक्टर झाले त्यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार घेतलेला आहे. एक जगदेवे नावाची आपल्या तिवसाघाटची जी मुलगी आहे, जी सामाजिक कार्यात नेहमी आघाडीवर असते, आम्ही तिचासुद्धा सत्कार आणि सन्मान केलेला आहे. तर माझी इच्छा हीच राहील आणि ही जी मुलगी आहे हिच्याकडे जर आपण कॅमेरा केला तर फार चांगलं होईल. ही रब्बाना हयात खां पठाण ही किनवट तालुक्यातली मुलगी आहे, नांदेड जिल्ह्यातली, परंतु ती सध्या महिला ड्रायव्हर आहे. ही महिला ड्रायव्हरची जी पहिली तुकडी प्रशिक्षित होऊन बाहेर निघाली, त्या पहिली तुकडीतली ही पहिली मुस्लिम महिला ड्रायव्हर आहे, जी सध्या आता वर्धा डिव्हिजनला आर्वी डेपोला मागच्या दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे. आम्ही तिचासुद्धा उचित सन्मान आणि सत्कार यासाठी केलेला आहे की तिच्या त्या का कार्यातून समाजाला प्रेरणा मिळावी, मुलींनी समोर यावं, मुलींच्या पालकांनी समोर यावं. कारण बऱ्याचदा मुली समोर येतात पण पालक काही सामाजिक अडचणींमुळे, काही धार्मिक अडचणींमुळे, काही समाजातल्या असलेल्या या सगळ्या वातावरणामुळे मुलींना समोर जाऊ देत नाही. परंतु या मुलीचा सत्कार यासाठीच केला की यातून प्रेरणा मिळावी आणि आणखी जास्त मुली या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये याव्या, त्या ड्रायव्हर व्हाव्यात, त्या पायलट व्हाव्यात, त्या देशाच्या सैन्यामध्ये जाव्यात आणि जेवढं योगदान पुरुषांचं आहे हा देश घडवण्यामध्ये तेवढंच योगदान मुलींचासुद्धा असावा, स्त्रियांचासुद्धा असावा. कारण आपल्या समाजव्यवस्थेमध्ये पन्नास टक्के भाग हा महिलांचा आहे आणि पन्नास टक्के भाग पन्नास टक्के कार्यक्षमता बाजूला ठेवून आपण देशाच्या विकासाची कल्पना करू शकत नाही.
म्हणून देशाच्या विकासामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं स्त्रियांचं योगदान असलं पाहिजे. यासाठी आम्ही या मुलीचा सत्कार केलेला आहे, समाजातल्या वेगवेगळ्या घटकांचा सत्कार केलेला आहे. मी या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.
खरंच आज आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती दर्शवली. सोबतच आज या सत्कार मूर्ती रदमाना मॅडम, पठाण मॅडम आहेत, एक महिलांकरता आदर्श आहे, एस टी बस कंडक्टरच्या त्याच्या वाहक आहे. सर मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
मी सर आज मला खूप अभिमान होत आहे की मी तुमच्या सगळ्यांसोबत आहे. खास करून मला वानखेडे सरांनी इथं आमंत्रण केलं, पठाण सरांनी केलं, ते तर कुठे मला दिसत नाही आहेत, पण मला खूप आदर आणि सन्मान दिला की मला आज एवढा सन्मान आणि एवढे म्हणजे इज्जत मिळाली, ते मी कधी विचार बी नाही केला होता की कधी हा बी दिवस येतो म्हणून. तर मला हेच म्हणायचं की प्रत्येक मुलगी माझ्यासारखी व्हावी आणि ह्या क्षेत्रात कोणता बी क्षेत्र असू द्या आणि कोणती बी जॉब असू द्या, ती कमी नसते. एवढं मला म्हणायचं की बस.
महिलांकरता खरं आदर्श ठरणारे आज पठा पठाण मॅडम आपल्यासोबत आहेत. त्यांनी आपल्या आपली ती सांगितली की नेमकं महिलांनी काम करत असताना काय अडचणी येत असतात. आपल्यासोबत कमल नारायण सर आहे, तुम्ही काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम Chudamani news पो न्यूज पोर्टलचे मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही एका आग्रहावर मनापासून आले, पूर्ण कार्यक्रम अटेंड केला आणि असा सर्व धर्म समभाव जाती धर्मांना एकत्र आणणाऱ्या कार्यक्रमाचे तुम्ही साक्षीदार झाले, त्याबद्दल तुमचे आभार. आज या कार्यक्रमाचं जे आयोजन आहे, पठाण सरांनी सगळं सांगितलं की मिल्लत एज आपलं जे उर्दू हायस्कूल आहे ते मुख्य आयोजक होते आणि याला खूप परिश्रमानं मेहनतीनं सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी केलं आहे. तीन तिसरं वर्ष हे या कार्यक्रमाचं आहे. तिन्ही वर्षी इथे प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित केले गेले आणि त्याच्यामध्ये इस्लाम धर इस्लाम धर्मामध्ये जे काही आहे चांगल्या गोष्टी त्याच्याबद्दल इतर लोकांमध्ये गैरसमज असतात, परंतु या माध्यमातून लोकांमध्ये इस्लामबद्दलच्याही चांगल्या बाबी पुढे यावात याव्यात आणि त्यासोबतच सर्व जाती धर्मांना हे सगळं कळल्यानंतर एक सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, भाईचारा निर्माण व्हावा आणि देशात जे काही वातावरण धर्माधर्मात लढवण्याचं गढूळ केलं जात आहे ते दूषित वातावरण स्वच्छ करून माणसा माणसामध्ये प्रेम, बंधुभाव, स्वतंत्र समतेनं वागण्याची रीत सुरू व्हावी म्हणून प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित केलं होतं. प्रमुख वक्ता म्हणून यावेळेस इस्लाम आणि संविधान या विषयाचं माझ्याकडे दिलं होतं आणि इस्लाम या विषयावर आमचे मोठे बंधू राहुल बर्डे सरांनी अत्यंत उत्कृष्ट असं मा मार्गदर्शनसुद्धा प्रेक्षकांना केलेलं आहे. आज.
आजच्या ईद ए मिलाप सोहळ्या या सोहळ्यामध्ये विविध मान्यवरांना सत्कार झाले. सोबतच आज आपल्या इथं वरुड नगरीचे बँड अँबॅसेडर श्री निळकंठरावजी यावलकर हे सुद्धा वेगळ्या लुकमध्ये इथे आले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं सर आज तुम्ही इथे या कार्यक्रमाला आले, काय सांगू शकाल?
कारण आम्ही आम्ही भारतीय लोक आहोत ना, आम्ही कोण्या जाती धर्माचे नाही. ह्या इथे मी मगे स्टेजवरून पाहिलं खाली, म्हटलं कोणी आहे का इथे हिंदू, कोणी आहे का मुसलमान, कोणी आहे का बौद्ध, तर मला कोणीच नाही दिसलं, मला सगळे भारतीय दिसले. आणि हीच भावना असणारे लोक ज जरी कमी तादादमध्ये इथे होते, तरीसुद्धा उद्या जर याची तादाद वाढत गेली, हा भारत देश सुखी संपन्न आणि शांततामय होऊ शकेल. हे झगडे फगडे हे जे काही आहेत त्या झगड्यांनी कोणाचंही भलं होत नाही, ना कुटुंबाचं भलं होत, ना देशाचं भलं होत, ना गावाचं भलं होत. म्हणून झगडे करण्यापेक्षा एक मिळ मिळून कसं राहता येईल, एक दुसऱ्यावर असं वजन पाहिजे, नैतिकतेचं वजन पाहिजे की जेणेकरून दुसरा वाईट काम करणार नाही. आज वाईट कामाचा इतकं काही वाढत चाललेलं आहे की ज्याचा परिणाम देशावर होतो आहे, देशाच्या आर्थिक स्थितीवर, सामाजिक स्थितीवर, लोकांवर फार परिणाम, वाईट परिणाम होत आहेत. याच्यासाठी एकच काम करायचं आहे, तर आपण मिलजुल के राहण्याचं कसं काय करता साध साधेल त्याच्याबद्दल आपण विचार करायचा, ज्याच्या ज्याच्या परीने आपापला विचार करावा आणि ह्या भारताला सुखी संपन्न बनवण्याचा प्रयत्न करावा.
सर्व धर्म समभावाचे संदेश देणारे तथा वरुड न जरूर नगरीचे नव्हे तर तालुक्याचे तालुक्याचा ज्यांना अभिमान वाटावा असं सु- सुधाकरजी मानकर सर, माजी सैनिक आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
मी एक माजी सैनिक आहे आणि सैन्यामध्ये असताना आम्ही सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन आणि हैदराबादला असताना मी एक दिवसाचा रोजासुद्धा ठेवलेला आहे आणि त्यावेळेस माझ्याकडे चार्ज होता, मी आर एच एम होतो आणि पूर्ण ईद मिलनचा कार्यक्रम ते माझ्याकडे जबाबदारी आली आणि ते ईदचा सोहळा तिथं साजरा केला आणि त्यापासून माझ्या ध्यानात आला आणि गावात आल्यानंतर हा विचार आला की ज्याप्रमाणे आपण शेणामध्ये ईद साजरी केली, गावामध्ये का करू शकत नाही. म्हणून पठाण सरला आणि जे आमच्या गावातील मुस्लिम बांधव आहे त्यांना एकत्रित आणलं आणि मस्जिदमध्ये एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांचा जो हा प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्ताव मांडल्याबरोबर त्यांनी सांगितलं का आम्हीसुद्धा तयार आहे, तुम्ही पुढाकार घ्या. आणि त्यामुळे एक जरूर नगरीमध्ये सण उत्सव समिती निर्माण केली आणि सण उत्सव निर्मिती निर्माण केल्याबरोबरच आम्ही उत्क्रांती शाळेमध्ये पहिल्यांदाच एक ईद मिलन सोहळा साजरा केला आणि त्यामध्ये खरंच पठाण सरांचं फार मोठं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि त्यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या पुढाकारामुळे दोन वेळा तिथं झाले आणि त्यानंतर हो दोन वर्ष दोन वर्ष तिथं ईद मिलन सोहळा आम्ही साजरा केला.
दोन वर्ष.
त्यानंतर आमच्या अभिनव ग्रुप आहे, त्या अभिनव ग्रुपचासुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. यासोबतच गाडगेबाबा संस्थान आहे, त्या गाडगेबाबा संस्थानचे सर्व जे पदाधिकारी आहे त्यांनीसुद्धा सहकार्य आणि गावातील सर्वच उत्क्रांती शाळा आहे, जे संस्था आहे आणि जेवढ्या की गावातील जेवढ्या की संस्था आहे त्या सर्वांनी सहकार्य केलं. आणि.
संत्रानगरीमध्ये आज वरुड शहरामध्ये ईद ए मिलादचा सोहळा हा खरोखर सु सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सर्वधर्म समभाव संधीचा संदेश देणारं हे व्यक्तिमत्व आज या सर्व विविध संघटना, स्वर्गीय विश्रामजी यावलकर स्मृती समिती असो की उर्दू हायस्कूल असो किंवा विविध सामाजिक संघटना सहभागी होऊन या कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन झालं. या कार्यक्रमामध्ये विविध मान्यवरांना सत्कारसुद्धा झाले. सोबतच इथून काही नागरिकांकरता विशेष म्हणजे काही व्याक वक्त्यांचे खरं खरखर वक्ते त्यांचे वक्ते होते, त्यांच्या काहीतरी घेण्यालायक होतं आणि अशा कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.